शेतकरी बंधूंनो, farmer ID अभावी आपलं अनुदान लटकणार आहे. प्रशासनाने मागील 4-5 महिन्यांपासून वारंवार आवाहन करूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत आपला farmer ID काढलेला नाही आहे. आता अशा शेतकऱ्यांना अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. नेमका हा काय प्रकार आहे हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शासनाने या नुकसानीपोटी भरपाई म्हणून काही अनुदान मंजूर केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे farmer ID आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुढील आठवड्यापासून थेट अनुदानाची रक्कम ही जमा होणार आहे. मात्र जिल्हा प्रशासनाने मागील 4-5 महिन्यापासून वारंवार आवाहन करूनही ज्या शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत farmer ID काढलेला नाही अशा शेतकऱ्यांना आता अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्र हो, नव्याने ज्या काही सूचना किंवा अध्यादेश प्रशासनाने काढलेले आहेत त्यानुसार farmer ID जर तयार नसेल तर लाभार्थी शेतकऱ्यांच्या यादीमध्ये अशा शेतकऱ्यांचं नाव दिलं जाणार नाही आणि अशा संबंधितांना किंवा शेतकऱ्यांना अनुदानाची वाट ही पाहावी लागणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी farmer ID किंवा agristack ID आपल्याकडे असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारचं eKYC करावं लागणार नाही, त्याची आवश्यकता नाही. अनुदानाची रक्कम अशा शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे ID नाही अशा शेतकऱ्यांना CSC सेंटरमध्ये जाऊन ॲग्रीस्टॅक नंबर किंवा farmer ID काढून घेणे आवश्यक आहे. त्वरित अशा ज्या शेतकऱ्यांकडे farmer ID अद्यापपर्यंत काढलेला नाही त्यांनी आपला farmer ID काढून घ्यायचा आहे. अतिशय कमी कालावधीमध्ये हा farmer ID किंवा ॲग्रीस्टॅक नंबर हा मिळतो. शेतकरी बंधूंनी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे. आतापर्यंत कुठल्याही नैसर्गिक आपत्तीचं अनुदान आलं असेल तर शेतकऱ्यांना eKYC करून घ्यावी लागत होती, परंतु आता केंद्रीय स्तरावरून प्रत्येक शेतकऱ्यास farmer ID दिला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार eKYCची प्रक्रिया करू लागू नये, त्यांना कमीत कमी त्रासामध्ये अधिकाधिक लाभ मिळावा हा उद्देश समोर ठेवून ॲग्रीस्टॅक प्रोजेक्ट हा राबवला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या प्रोजेक्टला सहकार्य करून आपापला farmer ID काढून घ्यायचा आहे आणि भविष्यात कुठलाही अनुदान, शासकीय अनुदान घेतेवेळी हा farmer ID आवश्यक असणार आहे. आता farmer ID कसा काढायचा, फार्मर IDचे अजून वेगवेगळे फायदे काय आहेत, याबद्दलचे व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या शेवटी ज्या काही लिंक दिलेल्या आहेत त्या लिंकवर जाऊन बघू शकता आणि आपण आपला farmer ID काढून घेऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.